श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. मी आणि आरू आलोय माहेरी, माझ्या गोनेवाडीला आलेलो आहे. ज जत्रा आहे तिथं, पाडवा झाला की दोन दिवसांनी जत्रा असते. तर आज गोडाचं नैवेद्य करायचं आहे. मग पुरणपोळीचा बेत चालू आहे, पुरणपोळ्या करायच्या चालू आहेत. माझ्या माहेरी ना असे भरपूर देव आहेत, म्हणजे माहेरी जत्रा असली ना असे बारके बारके नैवेद्य ना वीस पंचवीस तरी करावेच लागतात, पंचवीस करावेच लागतात, कारण गावामध्ये खूप देव आहेत. गावचा म्हसोबा, पाहुण्यांचा म्हसोबा, दा ताईबाई, अंबाबाई असे देव आहेत सर्व. तर त्या प्रत्येक देवाला एक एक तर नैवेद्य ठेवावा लागतो, म्हणजे असे वीस पंचवीस साधारण आम्हाला छोटे नैवेद्य करावे लागतात जत्रेच्या टायमाला. आता हे नैवेद्य आधी करून घेते. हे नैवेद्य झाले की पुरणपोळीला सुरुवात करणार आहे. आई आणि पप्पा सकाळी लवकर उठले होते, कारण लाईट संध्याकाळची आहे, पाण्याची लाईट, त्यामुळे पाणीही भरायचं होतं, म्हणून ते दोघं लवकर उठले होते. पाणीही भरलं. त्यानंतर आईही आंघोळ करून डाळ शिजू घातली चुलीवर, डाळ शिजली, पुरण वाटून घेतलं आणि चपात्याचं पीठसुद्धा मळून घेतलं आईनी, आणि आरावरच भातसुद्धा शिजू घातला होता. मग मी उठल्यानंतर मग आम्ही पोळ्या करायला घेतल्या. मी आणि आरूसुद्धा साडेसहाच्या दरम्यान उठलो, कारण की आवाज असला की आरू जास्त झोपत नाही, आणि रात्री आरू नऊलाच झोपली होती, पावणे नऊला, त्यामुळे तिलाही लवकर जाग आली आणि आम्ही लवकर उठलो, फ्रेश झालो आणि मग चहा वगैरे घेतला आरूने, मीने, तिने दूध पिलं आणि मग म्हटलं आता पुरणपोळीला लागावं, कारण की लवकर नैवेद्य झालं आणि लवकर पोळ्या वगैरे झाले की आई पप्पा लवकर देवाला जातील बोनं दाखवा. इथे साडेनऊ ते दहा नंतर एकदम कडक ऊन पडायला सुरुवात होते, म्हणून आईला म्हटलं उन्हाच्या आधी तुम्ही नैवेद्य दाखवून या. आमचं पुरणपोळी पावणे नऊला साडेआठच्या दरम्यानच पुरणपोळ्या बनवून झाला. मग आरूलाही चपाती केली होती, कारण की ती लगेच पुरणपोळी खाणार नाही, म्हणून म्हटलं तिला दूध चपाती चारतील, पण ती मला म्हटली मला दूध चपाती नको, मला नुसतीच चपातीच खायची आहे. मग तिला नुसती चपाती चारली. त्यानंतर आई आणि मी कपडे धुवायला गेलो. कपडे धुवायला आम्ही पाठीमागे जे घर आहे त्यांच्याकडे, म्हणजे हौद पण आहे आणि असं बसायला जागा पण आहे, पाणी आहे, मोटर चालू असते, म्हणून तिथंच कपडे धुवायला जातो. मग कपडे धुवायला गेलो तर कपडे धुवायला जाताना मी बादली घेतली होती, तर आरू म्हटली तू नको बादली घेऊ, मला दे, मी उचलते, तुझा हात दुखेल, म्हणून तिने बादली उचलले. तिला म्हणते अगं दे नको, हात दुखेल, तर ऐका नाही पोरगी. आमच्या घराच्या पाठीमागेच हे घर आहे, रस्ता आहे मधी जायला यायला, तर रस्त्याच्या पाठीमागे घर आहे, तिथं जातो आम्ही रोज कपडे धुवायला, कारण की आई पप्पा मुंबईला असल्यामुळे आम्ही इथं काही सोय करून नाही ठेवले. जेव्हा आई पप्पा अजून एक दोन वर्षांनी जेव्हा कायमचे गावी येतील त्यावेळी पाण्यासाठी नक्कीच आम्ही तेव्हा होल पण घेणार आहे, पण आत्ता सध्याला पाण्याची काही सोय नाही, त्यामुळे आम्हाला पाठीमागे जाऊन कपडे धुवायला लागतं पाठच्या घरापाशी, आणि पाणीही आम्ही तिथूनच पाईप टाकून प्यायला पाणी वगैरे घेतो, वापरायला पाणी देत देतात ती लोकं. काही पाण्यासाठी इथं कोणी काही नाही म्हणत नाही आम्हाला. गावी जास्तीत जास्त आठ ते दहा दिवस असतो, म्हणून पाण्यासाठी कोणी नाही म्हणत नाही. आणि कपडे धुवूनही आलो. आई पप्पासुद्धा गेलेत बोनं दाखवायला, दहाच्या आसपास गेलेत.
आता साडे अकरा व्हायला आले, अजून काही आले नाहीत. तर मग म्हटलं आरूला आता चारावं दूध पोळी, ते येतील तेव्हा येतील, मग सर्व एक एकत्र जेवता येईल. म्हणूनही ही अर्धी दूध पोळी खाल्ली. त्यानंतर एक दोन तास खेळतच बसली आणि नंतरला आई पप्पासुद्धा आले आणि आई पप्पा आल्यानंतर आई पप्पा आम्ही जेवलो आणि तीही झोपी गेली. मीही स्वतःला वेळ दिला, मीही थोडंफार लिहिलं आणि त्यानंतर आरूची झोप झाली की तासाभराने आम्ही पुन्हा गावात गेलो तिची केसं कापायला, कारण की तिची केसही खूप वाढले होते आणि तिला दवाखान्यातसुद्धा न्यायचं होतं. तिला सर्दी खूप झाले, कफ झाले, तिला दवाखान्यात दाखवलं, मेडिकलमध्ये औषधसुद्धा घेतलं आणि मग आता केसं कापायला आलो आहे. तिची केसं कापून घेतो, कारण की इथं पत्र्यामध्ये राहतो, मग दुपारी खूप ऊन असल्यावर खूप गरम होतं पत्र्यामध्ये, खूप घाम येतो मग तिला केसांमध्ये आणि केसही खूप वाढलेली, त्यामुळे म्हटलं आता केसं कापून घ्यावं, म्हणजे जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करा म्हटलं त्या न्हाव्याला. घरी आलो, चहा पाणी झालं, फ्रेश झालो आणि म्हटलं आता आरूला भातही चारून झालं तर औषध पाजावं, कारण की ती पुन्हा लगेच झोपणार, कारण इथं ती लवकर झोपते आणि सकाळी लवकर उठत असते. दुपारी झोपली तर अर्धा तास झोपते, नाहीतर झोपत नाही. तिला औषधही पाजून घेतलं आणि खूप जोराचा वारा सुटला होता आणि पत्र्यावरही खूप आवाज यायला लागला, तर पाऊस पडत होता. पावसाचे थेंब पत्र्यावर पडल्यामुळे ना पत्रा खूप वाजत होता, धाडधाड असा आवाज येत होता, दगडं फेकल्यासारखे पत्र्यावर एवढा मोठा आवाज येत होता पत्र्याचा पाऊस आल्यामुळे. आणि पाऊस थोडा वेळ झाला पण चांगला झाला, म्हणजे ओले झाली सर्व माती, एवढा झाला. आणि पाऊस आला की तुम्हाला माहितीच आहे की गावाकडे पाऊस आला की लाईट जाते आणि नेहमीप्रमाणे पाऊस आल्यावर गावाकडची लाईटसुद्धा गेली आणि आता ही लाईट कधी येणार माहीत नाही, पाऊस थांबला की येईल. आमचं जेवणही झालेलं आहे, लाईटही गेली आहे आणि मला लिहायचं होतं पण आता काही लिहित नाही, आता लाईट कधी येईल काय माहीत नाही. आणि मी पण आज खूप थकले. पाऊस पडल्यामुळे गार असा वारा सुटलेला आहे आणि थंड वातावरण झालेलं आहे, तर मी पण आता झोपणार आहे. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.